सामान्य शेतकरी आहे हा. तुम्हाला सांगतो, माझ्याकडे तुम्हाला एक लाख रुपये I D B I बँकेचं कर्ज आहे. आता शेतात जाऊन बघता तर तुम्हाला सगळं तुम्हाला चिबडून गेलंय. आता जर समजा तिथं ज्वारीचं पीक करायचं म्हटलं तर दहा हजार रुपये पुरणार नाही. सगळी परिस्थिती जर विचार करायचं केलं तर कसं कर्ज फेडायचं? आणि पुन्हा बँकेचं तुम्हाला सांगतो, आता नवं जुनं करायचं म्हटलं तर हाय का परिस्थिती मला सांगा तुम्ही. इतकी भयानक परिस्थिती झाली आहे की तुम्हाला सांगतो, होत्याचं नव्हतं झाले. आता जर तुम्हाला खोटं जर सांगायचं म्हटलं तर आता मी झुणका भाकरी भाकरी पिशवी घेऊन आलोय. मला यायला उशीर लागला, एस टी उशीर आली, नाही मी मगाच येत होतो. आमच्या गावचा आता महेश गरड म्हणून एक माणूस आहे, मला तुम्हाला उशीर समजलं. ही तुम्हाला सांगतो, शासनानं तुम्हाला आमच्याकडे खरंच कृपा करावी आणि आमचं तुम्हाला सांगतो प्रपंच पुन्हा तुम्हाला सांगतो बसवून द्यावा, एवढी तुम्हाला सांगतो आमच्या शेतकऱ्याची विनंती आहे. आज जनावर तुम्हाला सांगतो उपाशी मारायला, पोटाला हाडं चिटकायला तुम्हाला सांगतो वाचत का नाही त्याची गॅरंटी नाही. आता दुधाचं जनावर आहे म्हणून जरा बरं वाटतंय, पण पुन्हा ते जनावर जर तुम्हाला सांगतो जर दुभतं व्हायचं म्हणलं तर काय करायची परिस्थिती आहे. सगळ्या बाजूने तुम्हाला असा वेध लागलाय, जसं सूर्याला ग्रहण लागतंय ना तसं शेतकऱ्याला ग्रहण लागलंय. मायबाप शासनानं तुम्हाला सांगतो खरंच तुम्हाला सांगतो डोळ्यात पाणी येतात माझ्या बोलताना, पण तुम्हाला सांगतो खरंच माझ्या सांगून उपयोग नाही त्या गोष्टी. मी शब्द कळकळीने तुम्हाला सांगतो, तेवढं शासनानं खरंच तुम्हाला उपयोग बघावं, बस बाकीचं काय नाही. तेवढं बोलून माझं तुम्हाला माझं मनोगत व्यक्त करतो, बस बाकी काय नाही.
शेतकऱ्यांची कर्ज.